शेठ नमस्कार.
नमस्कार शेठ.
किती आणलेले आहेत आपण आज?
आज आपण बारा म्हशी आणलेल्या.
बारा म्हशी आणलेल्या आहेत. सकाळपासून काही दिल्या का?
सकाळपासून चार म्हशी दिल्या, सहा म्हशी शिल्लक आहे अजून.
चार म्हशी दिल्या गेल्या आहेत का?
हा हा सहा उरलेले.
आता सहा उरलेले आहेत आपल्याकडे. तर आपल्या बाजारामध्ये आपल्याकडे व्यवहार कसे होतात?
व्यवहार एकदम खात्रीशीर होतात, गॅरंटी.
व्यवहार चांगले होतात.
हा, अंगाची सडाची दुधाची बोली.
बरोबर. आपल्याकडे बाजारामध्ये टॉप क्वालिटीच्या मुर्रा जातीवंत म्हशी भेटेल.
हो हा, मुर्रा प्युअर जातीवंत, प्युअर जातीवंत, प्युअर हरियाणा.
जे आपण शेतकरी बांधवांना मित्रांनो जर खरेदी करायची असेल तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहू शकता आपण पुरा जातीवंत हरियाणाच्या या ठिकाणी मुर्रा म्हशी उपलब्ध आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण म्हशींच्या किमती, या ठिकाणी व्यवहार कसा होतो पूर्ण माहिती आपण कव्हर करणार आहे. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा आणि जर तुम्हाला म्हशी घ्यायची असेल तर आपण नंबर टाकलेला असतो मित्रांनो. तर आपल्या बाजारामध्ये स्टार्टिंग पर्यंत कशी म्हशींची?
स्टार्टिंग पर्यंत सुरुवात किंमत सुरुवात तशी पन्नास हजारापासून, पन्नास हजारापासून तर दोन लाख, हा एक नंबर क्वालिटीची.
हो, म्हणजे सुरुवात कशी? हा हो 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 पन्नास हजारापासून तर दोन लाखापर्यंत क्वालिटीच्या म्हशी भेटेल. जसं गिऱ्हाईक तशी किंमत, जशी म्हैस तशी किंमत आहे या ठिकाणी.
हा, जशी म्हैस तशी किंमत.
बरोबर. तर मित्रांनो या आधी कशा कशा भावाने आता हे?
आता मीडियम म्हैस दहा बारा लिटर पर्यंत, दहा लिटर पर्यंतची कॅपॅसिटी सांगायला ऐंशी हजार किंमत आहे.
आता मिडियम आहे सांग. दोघा टाइमला पाच पाच सहा सहा दिली. ऐंशी हजार रुपये किंमत आहे. व्यवहारामध्ये आणि कमी जास्त होईल.
आता ही तिच्यापेक्षा मोठी पण आहे.
ही बाजूची. बरोबर. मित्रांनो क्वालिटी पाहू शकता तुम्ही म्हशींची, एक नंबर आहे या ठिकाणी. मित्रांनो जसा शेतकऱ्याला जशी किंमत असेल त्या ठिकाणी आपल्याला चांगल्या क्वालिटीच्या म्हशी पाहायला भेटेल. हे पहा क्वालिटी. आता ही जी दुधाची गॅरंटी मित्रांनो दहा लिटर देणार दोघा टाइमला.
हा, मागं पुढं होईल त्याच्यात.
व्यवहारामध्ये अजून कमी जास्त होणार आहेत. आणि दाताला कशी असेल मग?
दहा म्हशी तर दाताचं काही नसतं, पहिल्यांदा, दुसऱ्यांदा, तिसऱ्यांदा.
नाही का दाताचं काही नसेल चला. आता किती वेळाला असेल मग आता ही?
ही तिसऱ्यांदा आहे.
तिसऱ्या वेताला असेल ही. बरोबर. ही बाजूची
ही अं, दुसऱ्यांदा.
दुसऱ्यांदा असेल ही. काय आहे हिची ऑफर बिफर काय लावली मग आपण?
हा, तिची पंच्याऐंशी हजार वेलेली म्हैस आहे, ताजी वेलेली म्हैस.
काय ऑफर असेल हिची वाली? पंच्याऐंशी हजार रुपये. ताजी वेलेली मित्रांनो क्वालिटी पाहू शकता आपण या ठिकाणी. पंच्याऐंशी हजार रुपये किंमत आहे. व्यवहारामध्ये अजून कमी जास्त होणार आहेत.
कमी जास्त होईल.
बरोबर. क्वालिटी पहा, चा ताजू वेलेली मित्रांनो या ठिकाणी पाहू शकता आपण. हे पहा क्वालिटी पहा, क्वालिटी एक नंबर आहे. दुधाला काय मिनिमम ही
ही आठ नऊ लिटर,
आठ नऊ देणार आहे दोघा टाइमला. बरोबर. तर मित्रांनो आठ नऊ लिटर असेल. क्वालिटीच्या म्हशी आहेत, एक नंबर.
दहा लिटर पर्यंत.
दहा पर्यंत येईल, पाच पाच देणार आहे दोघा टाइमला. ही बाजू ही पलीकडची बी मित्रांनो पाहू शकता.
ती पलीकडली, तिच्या पलीकडची.
या पण या दोघी म्हशी आहेत. आता हे कशा कशा भावाने राहतील आता दोघी?
त्यांचा लाख रुपयाचा भाव आहे सांगा, एकशे लाख,
लाख रुपयाचा भाव आहे. बरोबर. आणि चॅनलच्या माध्यमातून आले तर शेतकरी दहा पाच हजार कमी होणार आहेत.
दहा पाच हजार कमी करून. हा,
आपण अं, बाजारामध्ये रिसर पावती वगैरे बनवून देतात.
रितसर पावती सगळं तुम्हाला पावतीवर लिहून देणार, अंगाची सडाची दुधाची बोली, आपलं सगळं व्हिडिओ व्हिडिओ काढून सगळं.
बरोबर. पूर्ण बोली देणार आपण. बरोबर. आपला लाईव्ह व्यवहार असतो, आपला काही टेन्शन नाही.
हा, लाईव्ह व्यवहार असतो, काहीच फसवणूक.
आणि शेतकऱ्याला आपल्याला कोणती फसवणूक होणार नाही अशी दक्षता घेऊन आपण व्यवहार करून देतात.
हा, शंभर टक्क्यात
बरोबर बरोबर. मित्रांनो बाजार मोठा आहे, महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध घोडेगाव बाजार आहे. मित्रांनो जर तुम्हाला घ्यायचं असेल तर एका जातीवंत या ठिकाणी हरियाणाच्या मुरा म्हशी विक्रीसाठी उपलब्ध आहेत.
पर्यंत शेवटपर्यंत दाखव.
फुल दुधाची गॅरंटी असलेल्या आपण गाभण आणि जनरल म्हशीची काय गॅरंटी देता मग?
फुल दुधाची. आपण गाभण म्हशीच्या अंगाची सडाची बोली आणि जनेला असली तर दुधाची.
अंगाची आणि साड्याची बोली करता आपण, दुधाची बोली करतात. बरोबर. तर मित्रांनो क्वालिटीच्या म्हशी आहेत, एका नंबर व्यवहार बी यांचा पाहू शकता आपण या ठिकाणी. शेत क्वालिटी पाहू शकता आपण मित्रांनो, एक नंबर क्वालिटी या ठिकाणी मित्रांनो ऐंशी हजारापासून तर आपल्याला लाखापर्यंत या या ठिकाणी म्हशी भेटते. जशी किंमत तशी म्हैस, तशी किंमत असते या ठिकाणी पाहू शकता आपण. क्वालिटी पहा पूर्ण या ठिकाणी म्हशी आलेल्या आहेत आणि ऐंशी हजारापासून तर लाख, दीड लाख, दोन लाख अशा हजार या ठिकाणी म्हशी पाहायला भेटेल. आता ही चारू वेलेली मित्रांनो, आता हिचं कमीत कमी दुधाला आठ नऊ लिटर दूध असेल शंभर टक्का. इकडे पण ही पण मोठ्या मापाची हे लाख लाख रुपयाचा भाव द्यायचा, यामध्ये अजून कमी जास्त होणार आहेत. बरोबर.
ते प्युअर मुर्रा इथे पलीकडली मुर्रा क्वालिटी.
पलीकडे ही वाली बाजू ही पहा मित्रांनो, प्युअर मुर्रा आहे, पाहू शकता आपण या ठिकाणी. क्वालिटी एक नंबर आहे. जर कोणाला खरेदी करायची असेल तर आपण प्युअर मुर्रामध्ये एकदम शिंग पाहू शकता आपण या ठिकाणी. पूर्ण प्युअर मुर्रा आहे यांचं या ठिकाणी खरेदी असतात. म्हैसाने पाहू शकता, क्वालिटी एक नंबर आहे. पूर्ण या ठिकाणी दावण भरलेली. बाजार हा शुक्रवारचा असो आणि शेतकऱ्याला तुम्हाला मध्ये यायचं असेल तर या ठिकाणी मध्ये पण व्यवहार. बाजार हा शुक्रवारी असतो. तुम्ही जर शेतकरी जर मध्ये आला गोट्यावरून खरेदी करतो, चेक करून देतो आपण व्यवस्थित.
मध्ये पण देऊ आपण, आपल्या गोठ्यावर सुद्धा उपलब्ध असतो मला. हो, चेक करून एकदम व्यवस्थित.
आणि जर गोट्यावरून खरेदी केली तर मग पावती वगैरे कशी असते आपल्याला व्यवस्थित?
पावती बाजारची पावती करून देतो.
बाजाराची पावती करता रिसर काही प्रॉब्लेम येत नाही शेतकरीला.
रितसर बाजारची, हा रितसर.
बरोबर. आपण फक्त आपली दावण फक्त घोडेगावमध्ये असते का फक्त, आणि आपली घरी दावण असते बाकी?
हा फक्त घोडेगाव मध्ये, हा घरी गोठ्यावर आप.
बरोबर. तर आपली मोबाईल नंबर सांगा बरं.
माझा मोबाईल नंबर आहे त्र्याण्णव सत्तर चोवीस चौऱ्याऐंशी ऐंशी चौऱ्याऐंशी ऐंशी.
त्र्याण्णव सत्तर चोवीस चौऱ्याऐंशी ऐंशी.
नाव शुभम वैरागर, राहणार घोडेगाव, तालुका नेवासा, जिल्हा अहिल्यानगर.
बरोबर. शुभम वैरागर घोडेगावचे मित्रांनो, अहिल्यानगरचे ते एक नंबर व्यवहार यांचा आपण व्हिडिओच्या माध्यमातून ते मला जर शेतकरी आला तर व्यवहारामध्ये अजून कमी जास्त होणार आहेत.
ती मोठी म्हैस ती दाखव.
ही बाजू ही हे पाहू शकता आपण, हे पाहू शकता आपण. क्वालिटी एक नंबर आहे मित्रांनो. दुसऱ्या वेताला आहे. हे पहा साईज पहा, एक नंबर क्वालिटी. व्यवहारामध्ये अजून कमी जास्त करणार आहे तर सांगायचं किमती साईजवाल्या. आपण व्हिडिओच्या माध्यमातून मोबाईल नंबरही टाकलेला असो तर नक्की खरेदी करा. व्हिडिओ कसा वाटला तोही कमेंट करण्याचा प्रयत्न करा.